पक्ष बळकटीकरणासाठी रश्मी ठाकरे मैदानात. रश्मी ठाकरे सांभाळणार महिला मोर्चा. संवाद यात्रेच्या माध्यमातून साधणार संवाद. आमदार अपात्रता निकालाविरोधात एकीकडे उद्धव ठाकरेंनी आरोपांची राळ उठवली आहे, तर दुसरीकडे पक्ष बळकटीकरणासाठी स्ट्रॅटेजी आखली आहे. उद्धव ठाकरेंसह ठाकरे गटाचे दिग्गज नेते लोकांमध्ये जाऊन संवाद साधणार आहेत. नार्वेकरांनी दिलेल्या निकालाविरोधात ठाकरे गट गावोगावी फिरणार आहे. या मोहिमेची सुरुवात होणार आहे विदर्भातून. रामटेकपासून ठाकरे गट प्रचाराची सुरुवात करेल. रामटेकच्या प्रचाराचं नेतृत्व एक प्रकारे रश्मी ठाकरे करतील. रामटेकमध्ये त्या स्त्री संवाद यात्रा घेणार आहेत. महिला कार्यकर्त्या तसंच मतदारांशी त्या संवाद साधतील.
शिवसेनेत फूट पडल्यानंतर रामटेकचे विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांनी शिंदे गटात जाणं पसंत केलं. संजय राठोड आणि भावना गवळी यांनीही ठाकरेंची साथ सोडली आहे. विदर्भात ठाकरेंची फारशी ताकद नसतानाही नुकसान झालंय. त्यामुळंच सर्वात आधी ठाकरेंनी विदर्भाकडे कूच केली आहे.
विदर्भात ठाकरे गटाची झालेली पडझड पाहता महिला मतदारांना साथ घालण्याचं धोरण आखण्यात आलंय. त्यातही ठाकरे कुटुंबातील एक सदस्य प्रत्यक्ष मैदानात उतरतोय. त्यातून शिवसैनिकांचा आत्मविश्वास दुणावेल अशी स्ट्रॅटेजी आखण्यात आली आहे. यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाण्यात रश्मी ठाकरेंनी नवरात्रीत देवी दर्शन केलं होतं. रश्मी ठाकरेंचं ठाण्यात येणं ठाकरे गटासाठी बूस्ट ठरलं होतं. त्यामुळेच रश्मी ठाकरेंच्या विदर्भ दौऱ्याकडेही लक्ष लागलंय. अमर काणेसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.